रत्नागिरी तालुक्यातील वेळवंड गावातील अनुभवलेली ही सुंदर सकाळ. भाजीचे मळे, दाट धुकं, सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि या वातावरणात जिल्हा परिषद शाळा वेळवंड या शाळेमध्ये दाखल झालेली ही रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुल रत्नागिरी या शाळेतील विद्यार्थी. त्यांचं शिबिर सुरू आहे आणि या निमित्तानं शिबिराला जाण्याची संधी मिळाली आणि हा आसपासचा परिसर अनुभवता आला. एक सुंदर शाळा, अगदी टापटीप नीट नेटकी अशी शाळा, आपल्या मनातील शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेळवंड नंबर 1. आणि ही बागेतली फुलं, आसपास सुंदर असं मैदान, खेळणी आणि सुंदर असे वर्ग, सुंदर असा विस्तृत परिसर, व्हरांडे, बोलक्या भिंती, अशी ही आमची सकाळ.